नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मागोवा या कथेचा अंतिम भाग. भाग चारमध्ये आपण पाहिलं, मयत व्यक्ती रोजीच आहे ह्याची खात्री पटते, पण ती पाचगणीला का गेली आणि तिचा खून कोणी केला जाणूया पुढे. रोजी मुलांबरोबर डेटवर जाऊ लागली. खरं सांगतो इन्स्पेक्टर, दारू म्हणजे वाईन आम्ही घरी पितो साहेब. ही माझी मिसेस पण पिते, पण नशा नाही साहेब. पण रोजी ड्रग्ज घेते असं बी तो बोलला. लकी म्हणाला. रोजी ड्रग्ज घेत नव्हती. No sir, she never took it. पण लकीने ऐकलं नाही सर. त्याने रोजीला सेक्स वर्कर म्हणून काम करते का विचारलं. ती हो म्हणली, तर ह्याने तिला बाहेर काढला साहेब. साहेब, तिची गलती होती, but parent should talk to child. तिच्यानंतरच्या ह्या दोन डॉटर बिघडणार म्हणून लकी आम्हाला इथं मुंबईला घेऊन आला सर. आता वन इयर झाला आम्ही इथं आहोत, पण रोजी नाही आली सर. ती ड्रग्ज नव्हती घेत सर, मिसेस लकी म्हणाल्या. I know, तिच्या टेस्टमध्ये पण दारू ड्रग्ज काहीच नाही आहे, आशुतोष म्हणाला. मी बोललो नाही असं नाही सर, पण ती पैशासाठी पागल झाली होती. फादर तू इतका मनी नाही देऊ शकत मला, म्हणून ती पण गेली सर. माझी बी डिग्री होती, बॅड तर वाटणार ना, पण ह्या दोन पोरींना सोसायटीतल्या वाल्यांना काय सांगू सर? इकडं कोण ओळखत नाही म्हणून इकडं आलो आम्ही. But she used to call her, त्याने बायकोकडे बोट दाखवत म्हटलं. लकीला ते आवडायचं नाही सर, मग माझी डिग्री जादा कॉल नाही करायची. पण she was changing sir. Last मंथला मला म्हणली, father is right, this is not good job. एखादा क्लायंट खूप वाईट ट्रीट करतो, काम झालं की कोणी कोणी मारतो म्हणे. She was not happy. I told her you come back, तुझ्या फादरला मी समजावते. हे वॉच मीच घेतला होता सर तिला. लई जुनं वॉच, पण मदर्स लव म्हणून ती तेच घालायची. तिचा नेक्स्ट मंथ बर्थडे असतो सर, म्हणून मी नवी गाडी घेतली तिला की त्याच्याकडे बघून ती परत येईल. त्याचा नंबर लिहून घेतला होता तिने फोनवरून. मी पाचगणीला आहे म्हणाली. आणि हे लास्ट क्लायंट, आता मी परत नाही करणार हे डर्टी काम म्हणाली साहेब. हे काय झालं? मिसेस लकी रडत रडत सांगत होत्या. I understand Missus Batliwala, पण ती पाचगणीला कोणाबरोबर, कोणाकडे, कुठल्या हॉटेलमध्ये कधी गेली होती ह्याची काही माहिती दिली होती का तिने? आशुतोषने विचारलं. Rosie didn't tell that, but I heard on phone. Someone said her, welcome ma'am to Hotel Blue Moon. Clue मिळताच आशुतोष हॉटेल ब्लू मूनवर पोहोचला. अगदी छोटं कोपऱ्यातलं घर वजा हॉटेल होतं ते.
रोजीची बॉडी ज्या दिवशी मिळाली त्याच्या आधीचे चार दिवस कोण कोण तिथे होतं ह्याची पूर्ण माहिती काढून रोजीबरोबर आलेल्या बडे बाप के बेटे रोहित पाटील या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं. थर्ड डिग्री दाखवताच रोहितनं कबूल केलं की रोजीसोबत दोन दिवसाचे पंचवीस हजार ठरले होते. त्याला रोजी आवडल्याने त्याने अजून एक दिवस वाढवून घेतला. चौथ्या दिवशी निघताना ज्यादा पैसे रोजीने मागताच त्यांच्यात वाद झाला आणि लहानपणापासून लाडाकोडात वाढलेल्या रोहितने तिच्यावर चाकू उगारला. हेतू खून करणे असा नसला तरी रोजीचा त्यात जीव गेला. ह्याच हॉटेलच्या परिसरात बॉडी टाकल्यास पोलीस आपल्यापर्यंत सहज पोहोचू शकतील हे लक्षात येऊन त्याने गावकऱ्याचा वेश घालून बॉडी पोत्यात घालून हॉटेल चांदणीच्या मागच्या बाजूला भर रात्री नेऊन टाकली. असंही ती कुटुंबाबरोबर नाहीये, त्यामुळे कोणी ती हरवल्याची तक्रार करणार नाही आणि कुणाला लक्षात येणार नाही ह्याची त्याला खात्री होती. तरीही रोजी ओळखू येऊ नये म्हणून रोहितने चेहऱ्यावर वार करून चेहरा समजणार नाही अशी व्यवस्था केली व खुनेच्या गोष्टीही जप्त केल्या. पण गडबडीत तिची छोटीशी डायरी त्याच्या हातातून खाली पडली. जरुरी ते सॅम्पल्स, इव्हिडन्स घेऊन रोहित विरुद्ध केस दाखल करण्यात आली. आज अश्विनीच्या अंदाजावरून मागोवा घेत इन्स्पेक्टर आशुतोषने केस सोडवली म्हणून सगळे त्याचं कौतुक करत होते. खरंच स्वतःच्या कुटुंबाला विसरून वेळप्रसंगी मागे ठेवून आपल्या संरक्षणासाठी चोवीस तास उभे असणाऱ्या सर्वच पोलिसांप्रती समाजाला आदर असलाच पाहिजे. सत्कारावेळी बोलायला उभा राहिलेला आशुतोष म्हणाला, मागोवा घेत केस सोडवणं हे आपलं कामच आहे. पण तरीही या केसमध्ये घटनांचा मागोवा घेता खूप गोष्टी विचार करण्यासारख्या वाटल्या. श्रीमंत पालकांची मुलं नेमकी का आणि कोणामुळे बिघडतात ह्याचं विवेचन व्हायला हवं. ते विवेचन त्या पालकांपर्यंत पोहोचायला हवं. दुसरं म्हणजे अशा मुलांना फॅमिली सपोर्ट देऊन फाजील लाड न करता वाईट मार्गावरून परत कसं आणता येईल हा सकारात्मक विचार पालकांनी करणं महत्त्वाचं आहे. रोजीला घरातून बाहेर काढलं नसतं तर ती वाचली असती का? निदान घरच्यांच्या संपर्कात असती तर ही घटना टळली असती का? मागच्या दोन डेड बॉडीजचे कारणही असेच आहे आणि त्यावरही योग्य ती कार्यवाही होईलच. पण एखादी स्त्री, मग ती कमर्शियल सेक्स वर्कर का असेना, तिचा वापर करून तिच्याबरोबर तिची फॅमिली नाही हे लक्षात घेता तिचा खून करावा ही इतकी घाणेरडी वृत्ती कुठून आली?
स्त्रीला उपभोग्य वस्तू म्हणून तर आपला समाज बघतोच, पण तिला पुसणारं कुणी नाही म्हणून ती एक माणूसही नाही का? सेक्स वर्कर आहे म्हणून मानाने जगण्याचा अधिकार तर समाज देतच नाही, पण मरण्याचाही देऊ नये. कुणीही यावे, पैसे फेकावे आणि तिचा उपभोग घेऊन नंतर तिला मारून टाकावे, यावर आळा बसलाच पाहिजे. त्यासाठी माझी वरिष्ठांना विनंती आहे की प्रत्येक हॉटेलमध्ये C C T V camera बसवण्याची सक्ती असावी व नुसतेच हॉटेल बुक करणाऱ्यांचे नाही तर जे जे कोण त्या रूममध्ये असणार त्या सगळ्या व्यक्तींचे आधार कार्ड किंवा पुरावादायी तत्सम ओळखपत्र घेण्यात यावे. सर, केस सोडवणं सोपं आहे, पण केस होऊ न देणं यासाठी आपण सर्वांनी मिळून काही सुधारणा करणे आवश्यक आहे. आशुतोषच्या या दोन्ही सूचनांचा विचार करत हॉटेलमध्ये येणाऱ्यांना आधार कार्डची व हॉटेल मालकांना सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सक्ती हे सकारात्मक निर्णय घेण्याची तयारी वरिष्ठांनी दाखवली. आशुतोषसमोर पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी टेस्ट ठेवत अश्विनीने त्याला मिठी मारली. केसचा मागोवा घेत आपलं आयुष्य मात्र पुढं गेलं ना, म्हणत आशुतोषने अश्विनीच्या पोटावर हात ठेवला. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.